ajit pawar महाराष्ट्राच्या सुजल राजकारणातील एक मोठा आवाज आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शांत झाला. मुंबईहून बारामतीला जाताना विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महाराष्ट्राला कधीही न भरून निघणारी हानी झालेली आहे.
आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अतिशय महत्त्वाचा पण आता आपल्यासोबत नसलेला चेहरा पाहणार आहोत. ग्रामीण पार्श्वभूमीवरून सुरू झालेला त्यांचा प्रवास थेट उपमुख्यमंत्री पदापर्यंत कसा पोहोचला हे आपण या छोट्या व्हिडिओत समजून घेऊ. राजकारणात नेहमीच सत्तेत असलेला नेता अशी ओळख निर्माण करणारे ajit pawar आता आपल्यात नाहीत, पण त्यांचा प्रवास विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचा महत्त्वाचा विषय राहणार आहे. चला, आज आपण त्यांच्या जीवनाची आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील त्यांच्या भूमिकेची थोडक्यात ओळख करून घेऊया.
प्रत्येक नेत्यामागे एक वेगळी जीवनकथा असते. आज आपण महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची ही जीवनकथा, जन्म, शिक्षण, सहकार आणि राजकीय चढउतार अगदी सोप्या भाषेत पाहणार आहोत.
अजित अनंतराव पवार यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा या गावात झाला. लहान वयातच वडिलांचे निधन झाल्यामुळे घरची जबाबदारी त्यांच्यावर लवकर आली आणि पुढे ते कुटुंबासोबत पुणे जिल्ह्यातील बारामती येथे स्थायिक झाले. बारामतीत शिक्षण घेतानाच त्यांचा दिवसागणिक शेतकरी आणि ग्रामीण प्रश्नांशी जवळचा परिचय झाला, ज्यामुळे पुढच्या राजकारणाला सामाजिक भान मिळाले.
त्यांनी आपल्या काका तथा ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक सहकारी चळवळीतून सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बारामती भागातील सहकारी साखर कारखाने आणि जिल्हा बँक या संस्थांतून काम करताना ते झपाट्याने पुढे आले. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर प्रामुख्याने महाराष्ट्र विधानसभेतून बारामतीचे प्रतिनिधित्व करत राहिले.
महाराष्ट्रात त्यांनी कृषी, जलसंपदा, वित्त, नियोजन असे विविध महत्त्वाचे खात्यांचे मंत्री म्हणून काम केले. ते राज्याचे उपमुख्यमंत्री या पदावर अनेक वेळा विराजमान झाले आणि वेगवेगळ्या सरकारांत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडी आणि नंतर भाजप शिंदे पवार आघाडीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत राहिले. कधीच सत्ताबाहेर नसलेले नेते अशी प्रतिमा निर्माण होईल इतक्या वेळा ते सरकारमध्ये येत जात राहिले.
ajit pawar यांची ओळख थेट, कडक आणि कामकाजावर लक्ष ठेवणारे प्रशासकीय नेते अशी होती. सिंचन, पायाभूत सुविधा, शेती आणि सहकार क्षेत्रात त्यांनी अनेक निर्णय आणि योजना राबवल्या. काही बाबतीत वाद, चौकशा आणि टीका झाली तरी त्यांच्या कामकाजाचा वेग आणि व्यवहार कुशलता मान्य केली जात होती. बारामती आणि पुणे जिल्ह्यातील मजबूत संघटना तसेच राज्यस्तरीय सत्ता राजकारणात सतत केंद्रस्थानी राहण्याची क्षमता ही त्यांची मोठी ताकद मानली जात होती.
विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रवासातून दोन गोष्टी समजाव्यात.
ग्रामीण पार्श्वभूमीतूनही सातत्याने काम करत राहिले तर राज्यस्तरीय नेतृत्वापर्यंत पोहोचता येते. आणि दुसरे म्हणजे लोकशाहीत सत्ता बदलत राहिली तरी प्रशासकीय जबाबदाऱ्या आणि जनतेशी असलेला संवाद कधीही थांबत नाही. हा संपूर्ण प्रवास एका सहकारी संस्थेच्या संचालकापासून ते अनेक वेळा उपमुख्यमंत्री पदापर्यंत आधुनिक महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील महत्त्वाचा अध्याय राहील.